सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्हाला समजत नसेल की नाश्ता काय करायचा आणि झटपटसुद्धा हवा असेल तर हा रवा आणि बटाट्याचा नाश्ता तुम्ही करू शकता. खूप हेल्दी आणि पौष्टिक देखील आहे. मी प्रांजली, प्रांजली's रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर इथे बघू शकता मी दोन बटाटे घेतलेले आहेत, एक छोटा आहे आणि एक थोडा मीडियम साईजचा आहे. तर आता आपण त्याला किसून घेऊयात. तर इथे मी एक किसणी घेतलेली आहे आणि बारीक किसणी घेतलेली आहे. बारीक साईजच्याच किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे बटाटा आहे तो, आणि कच्चाच बटाटा घ्यायचा आहे. तर इथे मी एक बटाटा किसून घेतलेला आहे. आता दुसरा देखील बटाटा किसून घेतलेला आहे. बघू शकता इथे दोन्ही बटाटे आपले किसून झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये रवा घालून घेऊया. इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. बारीक किंवा जाड रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे आणि पाव कप पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात, सर्व एकजीव करून घेऊयात. तर इथे बघू शकता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण लावून दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवूयात, जेणेकरून आपला रवा आहे तो छान असा फुलला जाईल. तर इथे बघू शकता दहा मिनिटं आपली झालेली आहेत आणि रवा मस्त असा फुलला गेलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये कांदा घालून घेऊयात. एकदम बारीक कापून घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक टमाटर घेतलेला आहे, तो देखील बारीक कापून घेतलेला आहे. अजून तुम्हाला काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील ते देखील तुम्ही घालू शकता, पण इथे आपल्या घरी जो सामान असतो त्या सामानामध्ये मी हा नाश्ता आहे तो करत आहे. त्यानंतर इथे मी छोटा आळ्याचा तुकडा घेतलेला आहे किसून. त्यानंतर जिरा घेतलेला आहे पाव चम्मच आणि पाव चम्मच लाल मसाला घेतलेला आहे. त्यानंतर रेड चिली फ्लेक्स घेतलेली आहे पाव चम्मच आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर पाव चम्मच गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया, छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता ह्यामध्ये सर्व घरातलंच सामान आहे. जेवढं लागलेलं आहे तेवढं घरचंच सामान लागलेलं आहे, कोणतंही जास्त किंवा एक्स्ट्रा सामान लागलेलं नाही आहे. आतापर्यंत व्हिडिओ माझे आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. तर आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. तर आपला नाश्ता फुलण्यासाठी इथे मी पाव चम्मच इनो घालून घेतलेला आहे आणि इनोची एक्सपायरी डेट बघायची आहे की एक्सपायरी झालेला आहे की नाही ते, नाहीतर आपला बॅटर आहे तो फुलणार नाही नाश्ता आहे तो. आणि सर्व आता मस्त मिक्स करून मी इथे घेतलेला आहे.
आता आपण नाश्ता करायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिक आहे पॅन घेतलेला, नॉनस्टिकच पॅन घ्यायचा आहे, त्याने आपला नाश्ता आहे तो खाली चिटकणार नाही. तर इथे मी दोन चम्मच तेल घालून घेतलेला आहे आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडीशी राय घेतलेली आहे आणि असं मिक्स करून घेऊयात. तवा आहे तो फिरवून घेऊयात. तर बघू शकता राय आहे ती तडतडली गेलेली आहे. आता आपण कढीपत्त्याची काही पानं घालून घेऊयात फ्लेवरसाठी. त्यानंतर इथे मी व्हाईट तीळ घेतलेली आहेत. व्हाईट तिळने देखील खूप छान टेस्ट येते आपल्या नाश्त्याला. आणि आता आपण बॅटर आहे तो घालून घेऊयात. जेवढं तुम्हाला थिकनेस ठेवायचं असेल नाश्त्याचा तेवढं तुम्ही बॅटर आहे ते ह्याच्यामध्ये घालू शकता. तर इथे मी चार चमच बॅटर घालून घेतलेलं आहे आणि सर्वकडून स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण लावून घेऊयात आणि सहा ते सात मिनिटं एक साईडने शेकवून घेऊयात. तर इथे बघू शकता सात मिनिटं झालेली आहेत. सात मिनिटानंतर आपण झाकण ओपन करून घेत आहोत. तर बघू शकता वरच्या साईडने एकदम मस्त असं ड्राय झालेलं आहे. थोडंसं तेल लावून घेऊयात आणि आता आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊयात. तर सावकाश असं पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी पलटी करून घेतलेला आहे आणि आता पुन्हा आपण झाकण लावून दुसऱ्या साईडने चार मिनिटं शेकवून घेऊयात. तर इथे बघू शकता चार मिनिटं झालेली आहेत आणि असं पॅन आहे तो हलवून बघूयात. तर बघू शकता एकदम इझिली आपला नाश्ता आहे तो निघालेला आहे. तर आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण दुसरं देखील करून घेऊयात. तर इथे मी एक चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी राय घेतलेली आहे आणि राय देखील तडतडून घ्यायची आहे. तर राय छान तडतडली गेलेली आहे. आता आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. त्यानंतर तीळ घालून घेऊयात आणि आता जो बॅटर राहिला आहे तो आपण सर्व घालून घेऊयात. तर इथे मी सर्व बॅटर आहे तो घालून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण लावून घेऊयात आणि सात मिनिटं शेकवून घेऊयात. तर इथे बघू शकता सात मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण ओपन करून घेऊयात आणि पलटी करून घेऊयात. तर बघू शकता एकदम इझिली आपला नाश्ता आहे तो पलटी झालेला आहे आणि तुम्ही कलर देखील बघू शकता खूप मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण दुसऱ्याही साईडने चार मिनिटं शेकवून घेऊयात. तर इथे बघू शकता चार मिनिटं झालेली आहेत आणि आता आपला नाश्ता आहे तो तयार झालेला आहे. थोडंसं हलवून बघूयात. बघू शकता मस्त असा नाश्ता आपला आहे तो निघत आहे आणि हा देखील आपण प्लेटवरती काढून घेऊयात. तर इथे मी प्लेटवरती काढून घेतलेला आहे, बघू शकता. दुसरा देखील आता आपण प्लेटवरती काढून घेतलेला आहे नाश्ता.
आणि आता आपण कट करून घेऊया. जर तुम्हाला कट नसेल करून घ्यायचं तर तुम्ही कट नाही करून घेतलात तरीही चालेल. तर इथे मी पीसेसमध्ये कापून घेणार आहे, सुरीच्या मदतीने कापून घेणार आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर तुम्ही पिझ्झा कटरने देखील कापून घेऊ शकता. आणि एकदम हा नाश्ता आहे तो खूप खूप खायला देखील खूप छान लागतो. आतापर्यंत तुम्हाला जर माझा हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॅमिली फ्रेंड्स लोकांमध्ये शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त. आणि असेच जर तुम्हाला पौष्टिक आणि हेल्दी नाश्ते हवे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, thank you for watching आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.